शिवाईनगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांवर आकारलेल्या दंडात्मक पाणीपट्टीच्या नोटिशीला स्थगिती देण्यात आली असून पाणीपट्टीच्या बिलावरील दंड पूर्णतः माफ करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या माजी नगरसेविका परिषा प्रताप सरनाईक यांनी दिली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्यासोबत झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने त्या बोलत होत्या. शिवाजीनगर परिसरातील गिरिराज सोसायटी, गीतांजली सोसायटी, शिवशक्ती, चिन्मय, प्रगती, ओम साई श्रद्धा या म्हाडाच्या सोसायट्यांसह Shri Samarth Sahjeevan society, Sunita society, Ekrup society, Navdurga society, Gurukrupa society या परिसरातील नागरिकांना म्हाडाच्या तथाकथित अधिकाऱ्यांनी वेठीस धरलं असून वीस बावीस वर्षानंतर अचानक दंडात्मक थ रकमेसह थकीत पाणीपट्टीची नोटीस पाठवणं अत्यंत चुकीचं आहे, असे तुघलकी आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी सरनाईक यांनी जयस्वाल यांच्याकडे केली. पाणीपट्टीच्या नोटिसीला स्थगिती देण्यात आली असून पाणीपट्टीवरील दंडात्मक रक्कम पूर्णपणे माफ करण्यात आल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. या सोसायटी धारकांना मुंबई पालिकेच्या पाईपलाईनद्वारे अथवा ठाणे महापालिकेद्वारे पाणीपुरवठा होतो. या संदर्भात सविस्तर अहवाल देण्याचे निर्देश ठाणे पालिका आयुक्तांना देण्यात आले आहेत. मुंबई महापालिकेच्या पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा होणाऱ्या सोसायटी धारकांचं मूळ बिल देखील फेर तपासणी करून टप्प्याटप्प्याने भरण्याची सोय करून दिली जाईल, असं आश्वासन या संदर्भात देण्यात आलं आहे.
अ, म्हाडाने आम्हाला म्हणजे जवळजवळ नऊ लाख बिल पाठवलं होतं व्याजासकट. मुद्दल आहे दोन अ, दोन लाख न- नव्याण्णव हजार, पण त्याच्यावर वा- व्याज जे दिलेलं आहे, अवास्तव्य व्याज, ते साधारण कोणतीही गृहिणी भरू शकत नाही. म्हणजे तिची रात्रीची झोप उडणारच, कारण पाणी हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे आणि पाण्याशिवाय कोणतंही घर चालत नाही. तर त्याच्यामुळे हे जे कारभार म्हणजे झाला तो त्याच्यामध्ये सगळेच नागरिक गोंधळले होते, ज्यांना पाणी येतंय, ज्यांना नाही येतंय, ते त्यांनी सर्वांनीच. मग त्याच्यावर हा जो स्थगिती दिलेला जो मुद्दा सरांनी जो मांडलाय वगैरे, त्याच्याबद्दल आम्हाला फार समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे आणि खरंच मी ताईंचं त्याबद्दल खरंच धन्यवाद.
हां, त्याबद्दल आता सुरुवातीलाच मी संजय सा- जयस्वाल साहेबांचं धन्यवाद मानतो. आम्ही सर्व शिवाजीनगरमध्ये ठा- रहिवासीचा जो पाण्याचा प्रॉब्लेम होता तो आम्ही स्थानिक नगरसेवक आमच्या परिषद पटनाईक यांच्याशी चर्चा करून मग यांनी आम्हाला स- साहेबांची भेट घालून द्यायचं आज ठरवलेलं. त्याप्रमाणे त्यांनी इथे आणलेलं आहे आणि संजय साहेब साहेबांनी आम्हाला समाधान असं उत्तर दिलेलं आहे.
जयस्वाल सरांचं जर तुम्ही नाव वाचलं तर ते लोकप्रतिनिधीला पण विश्वासात घेतात, तसंच स्थानिक नागरिकांना पण ते विश्वासात घेतात. आणि आज जेवढे सतरा सोसायट्यांना त्यांनी जे लेटर पाठवलेलं आहे, ज्या नोटिसा पाठवल्या, तर ते सतरा सोसायटीचे लोकप्र स्थानिक जे अध्यक्ष वगैरे आहेत ते माझ्यासोबत होते. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे नोटिसा काढलेल्या आहेत त्या नोटिसाला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे आणि त्या नोटिसाला त्यांनी स्टे दिलेला आहे आणि त्याची पूर्तता पूर्ण करायला सांगितले.